CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शेगाव पंढरपूर रोड लगतच्या सुलतानपूर तालुका लोणार येथील लोकांच्या घरामध्ये घुसणाऱ्या पावसाळी पाण्याची उपाययोजना करून विल्हेवाट न लावल्यास जलसमाधी आंदोलन, नागवंशी संघपाल पनाडे यांचा प्रशासनाला इशारा. सुलतानपूर येथे शेगाव पंढरपूर पालखी मार्गाच्या साईडला नाली न बांधल्याने नागरिकांच्या घरात शिरले पाणी. लोणार तालुक्यातील सुलतानपूर येथे 26 जून रोजी दुपारी 2 वाजता शेगाव पंढरपूर पालखी मार्गाच्या साईडला नाली न बांधल्याने नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरले. सुलतानपूर गावातून शेगाव पंढरपूर पालखी मार्ग गेलेला आहे. पालखी मार्गाच्या दोन्ही साईडला ग्रामपंचायत प्रशासनाने नाली बांधकाम न केल्यामुळे नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरून जीवनावश्यक वस्तू व धान्यासह नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. याबाबत मेहकर लोणार विधानसभा नेते तथा ग्रामपंचायत सदस्य संघपाल पनाडे यांच्या नेतृत्वात रस्ता रोको आंदोलन करून निवेदन दिले. यावेळी युवा नेते अनित्य घेवंदे, असीमभाई पठाण, ग्रामपंचायत सदस्य शेख अमीरभाई, संतोष शिंदे, दीपक राजगुरू, सद्दामभाई, सुमन मारुती पनाड, सागर निर्मळे, सीमा संतोष पवार, सुनीता ज्ञानेश्वर हरकाळ, जाकीर खा, शौकत खा पठाण, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.
आपल्याला या ठिकाणी कोणाला त्रास देण्याचा उद्देश नाही, परंतु गेल्या 3 ते 4 वर्षापासून आपण महसूल प्रशासन असेल, MSRD असेल, ग्रामपंचायत प्रशासन असेल, जिल्हा परिषद प्रशासन असेल, संपूर्ण प्रशासनाला आपण शेकडो निवेदन दिले. जो शेगाव पंढरपूर रोड या ठिकाणी आपल्या गावामधून सुलतानपूर नगरीमधून गेला, त्याच्या साईडला ज्या ड्रेन लाईन नाल्या झाल्या, त्या ड्रेन लाईनच्या साईडला जोपर्यंत ग्रामपंचायत नाली करणार नाही तोपर्यंत हा पाण्याचा प्रश्न मिटणार नाही, असं आम्ही शेकडो निवेदन दिले. रस्ता रोको, आक्रोश मोर्चा, त्याच्यानंतर धरणे आंदोलन सुद्धा केले, परंतु त्याच्यावर आजपर्यंत कुठलीच उपाययोजना झाली नाही, म्हणूनही परिस्थिती निर्माण झाली. आज आपल्याला एक निर्णय घ्यायचा आहे. आपण आता हा जो रस्ता रोको केला, परंतु आपल्याला कोणाला त्रास न देता आपल्याला सामूहिकरित्या ज्याला कोणाला त्रास होत असेल त्यांनी माझ्यासोबत आपण सर्व ग्रामपंचायतवरती जाऊ आणि त्या ठिकाणी ठोस अधिकारी ठोस निर्णय देईपर्यंत आपण त्या ठिकाणी हटणार नाही, अशी भूमिका आपण या ठिकाणी घेत आहोत. सर्वांनी आपण ग्रामपंचायतवरती चला.